Chakur तालुक्यातील बोथी येथे थोर समाजसुधारक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे दोनवी सार्वजनिक जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष उत्तमराव वाघ व युवा नेते सुमित भैया वाघ यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी युवा नेते सुमित भैया वाघ यांनी आपले विचार व्यक्त केले. अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर प्रकाश टाकून अण्णाभाऊ साठे यांची जयंती समाजबांधवांनी साजरी करताना त्यांचे विचार सामान्य माणसापर्यंत पोहोचविले पाहिजे. त्यांचे विचार युवा पिढीने आत्मसात करून समाजात नवा आदर्श घडविले पाहिजे, असे विचार व्यक्त केले. राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झालेले उत्तमराव वाघ यांचा प्रमुख मान्यवरांच्या हस्ते भव्य असा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव काळे, जिल्हा उपाध्यक्ष गंगाधरप्पा अक्कानवरू, ज्येष्ठ नेते गणपतराव नितळे, सामाजिक न्याय विभागाचे विष्णू तिकटे, सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विश्वनाथ येडके आदीसह ग्रामस्थ व समाजबांधव, महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच तालुक्यातील डोंगरजमध्ये पण थोर समाजसुधारक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष उत्तमराव वाघ यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून नुकतीच निवड झालेले श्री उत्तमराव वाघ यांचा अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी प्राध्यापक शिवाजीराव देवनाळे यांचे अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सरपंच तानाजी कांबळे, ग्रामसेवक सूर्यवंशी, उपसरपंच व्यंकट कौलवाड, तंटामुक्ती अध्यक्ष प्रमोद कासार आदीसह महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.